नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed cap process संदर्भात अगदी कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेपर्यंत खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आता 9 तारखेला merit list प्रसिद्ध होणार आहे. तर यामध्ये merit list प्रसिद्ध होण्यापूर्वी आता पोर्टलवरती कॉलेजेस उपलब्ध होण्याची सुरुवात झालेली आहे. साधारणतः 100पेक्षा जास्त कॉलेजेस उपलब्ध झालेले आहेत, परंतु विद्यार्थ्यांना अजून कॉलेजेस पाहता येत नाही आहेत. तर कॉलेजेस पाहण्याची सुविधा देखील ज्यावेळी merit list प्रसिद्ध होईल त्यानंतरच ही सुविधा आहे ती उपलब्ध होणार आहे. अनेक विद्यार्थी विचारत आहेत की कॉलेजची आकडेवारी आलेली आहे, आम्हाला कॉलेजेस पाहता येतील का? तर सध्या तरी कॉलेजेस पाहण्याची प्रोव्हिजन म्हणजे सुविधा पोर्टलवरती देण्यात आली नाही आहे. त्यामुळे सध्या आकडेवारी येत आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला प्रत्येक युनिव्हर्सिटीनुसार कॉलेजेस आहेत किंवा विद्यार्थ्यांचे म्हणजे गर्ल्स, बॉईज, त्यानंतर को एज्युकेशन, तर अशा सगळ्या कॉलेजची लिस्ट येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये पोर्टलवरती उपलब्ध होण्याची शक्यता आहे. तर आता जी प्रोव्हिजनल merit list आहे ती प्रसिद्ध होईल. लिस्ट प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिली जाईल. लिस्ट आल्यानंतर संपूर्ण माहिती चेक करायची आहे. जर काही चुकीची माहिती असेल तर अपडेट करून तुम्हाला फायनल लिस्टसाठी वेट करायचं आहे. ज्यांचं पार्शियली व्हेरीफाय आहे आणि ज्यांचं व्हेरीफाय आहे अशा सर्वच कॅन्डिडेटना मेरिट लिस्टसाठी विचारात घेतले जाणार आहे. जे केवळ अपात्र झालेले आहेत त्यांची मात्र त्या मेरिट लिस्टमध्ये वेगळी अपात्र यादी प्रसिद्ध होते. तर अशा प्रकारे ही आत्ताची महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed cap process संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.